हडपसर शेवाळवाडीवरतून गाडी आली होती. गाडी एवढी डॅमेज होती भावांनो, आपण दादाला विचारू की काम कसं झालंय. दादांनी भरपूर गॅरेजमध्ये दाखवलं होतं, शोरूममध्ये दाखवलं होतं, कोणच रिपेअर करत नव्हतं. आपण त्यांना विचारू की आपलं काम कसं झालं.
दादांनी काम एकदम एक नंबर केलेलं आहे. मी शेवाळवाडीमध्ये दहा बारा गॅरेजला विचारलं, ते म्हणले डिक्की तुम्हाला चेंज करावं लागेल, पण दादांनी एकदम मॅच करून दिलेली डिक्की. तर डिक्की अख्खी पूर्ण गेलेली होती माझी, पण दादांनी एक नंबर काम केलं आहे, त्याच्यामुळे धन्यवाद दादा.
Thank you. नमस्कार भावांनो, आपल्या इन्स्टाची रील बघून ertiga गाडी आलेली आहे. हडपसरला गाडी धडकलेली होती. दादांनी आपली इन्स्टाची रील बघितली, गाडी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण काच फुटली, डिक्की गेली आतमध्ये, बंपर फुटलेला आहे. हे सगळं यांना एका दिवसात रेडी करून देणार आहे. आता गाडी बघा आणि गाडी झाल्यावर बघा. संपूर्ण डिक्की डेंटिंग करून घेतली. बघू शकता बॅक पॅनल किती आतमध्ये गेला होता तिचा. प्रॉपरली डिक्की लेवल केली, पत्र्याची फिनिशिंग केली, पूर्ण डेंटिंग काम करून पेंटिंगला सुरुवात केली आपण. गाडी बघू शकता, गाडी कंप्लीट झालेली आहे. शंभर टक्के कलर मॅच झालेला आहे. बघू शकता, कळत पण नाही की गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून. एवढा परफेक्ट गाडी करून दिलेली आहे आपण त्यांना.